अरे सरकार, तुझा धुंद झाला दरबार, अन सरकार तुझा धुंद झाला दरबार. अरे बीड प्रकरणाला, अरे बीड प्रकरणाला 75 दिवस उलटून गेले बैमान. दादा हे सरकार अन बैमान. अरे कायद्याचा फास कडक करा, नाहीतर मंत्रीजी बांगड्या भरा, नाहीतर मंत्रीजी बांगड्या भरा. कायद्याचा फास कडक करा. अरे मानधन तुम्ही कशाच घेता? रोजगारी शेतात नेला, काम न करता, धनी रोजगार देईना त्याला. अहो मंत्रीजी, कायद्याचा फास कडक करा, नाही तर रे साले बांगड्या भरा. या महाराष्ट्रातल्या सर्व महिलांना विनंती करतो मी, हे गोष्ट नाही लावून घेऊ नका तुम्ही सरकार हो. कायद्याचा फास कडक करा, नाही तर सरकार तुम्ही बांगड्या भरा. असं म्हणे विठ्ठल दास शेतकरी खास.